जय हिंद, जय महाराष्ट्र. खोटे बोलल्यामुळे होणारे तोटे. आपण जर स्वतः खोटे बोलत असाल तर खोटे बोलण्याचे परिणाम सर्वप्रथम आपल्या मुलांवर होतात. त्यानंतर खोटे लपवण्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा खोटे बोलावे लागतात. खोटे बोलल्यामुळं आपल्या घरच्यांचा, मित्रांचा आणि समाजांचा आपल्यावर विश्वास राहत नाही किंवा आपली क्रेडिट राहत नाही. त्यामुळे आपल्याला कोणतीही वस्तू उधार मिळू शकत नाही. आपण आपल्या जीवनामध्ये श्रीमंत होऊ शकत नाही. आपल्याकडे लक्ष्मी राहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, आनंदाने जगा, आनंदाने जगवा आणि तुम्ही आनंदाने राहा. माझ्या मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. जय महाराष्ट्र.